Ahmedabad विमान दुर्घटनेत फक्त विमानातलेच नव्हे तर विमान जिथे कोसळलं त्या भागातही जीवितहानी झाली. एका चहाच्या टपरीवरचा अवघा चौदा वर्षांचा मुलगा जीवाला मुकलाय. पाहूया ahmedabad विमान दुर्घटनेनंतरच्या या मन हेलावून टाकणाऱ्या कहाण्या.
हा आक्रोश आहे एका आईचा. अहमदाबादमध्ये मेडिकल हॉस्टेल बाहेरच्या असलेल्या चहाच्या टपरीवर अपघातग्रस्त विमानाचे तुकडे कोसळले आणि त्या ठिकाणी आगीचा भडका उडाला. याच आगीत या महिलेचा चौदा वर्षांचा मुलगा आकाश मृत्युमुखी पडला आणि मुलाला वाचवण्याच्या प्रयत्नात ही महिला गंभीर जखमी झाली आहे.
लड़का वहाँ सो रहा था खाटले पे. जब
ये हॉस्टल के कहाँ पे?
ये ये हॉस्टल का है, यानी इसके पीछे नीचे नीचे का भाग, पिछला भाग में.
चाय चाय का
और बलून ट्रेन है ना, ऐसे आया आगे पीछे से पीछे से आया ना, ऐसा धमाका हुआ, ऐसा पड़खा आया ना, पड़खा चल लड़के को एकदम उठा ने वहां लग गया, लग के बेभान हो गई. પછી उसकी मम्मी वहां बचाने गई तो जो जो धमाका झड़ा रही ना, उसके अंदर छोकरे को आग लग गई.
लंडनमध्ये काम करणारा लॉरेन्स वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी काही दिवसांपूर्वीच भारतात आला होता. अंत्यसंस्कार आटपून तो पुन्हा लंडनला परतणार होता. बारा जूनच्या सकाळी लॉरेन्सची आई त्याला सोडायला विमानतळावर आली, पण विमान टेक ऑफ होताच पतीच्या मृत्यूनंतर अवघ्या काही दिवसात या महिलेला मुलाच्या जाण्याचा जबर धक्का बसलाय. याच विमानात डॉक्टर हितेश शहा आपली पत्नी अमितासह बहिणीच्या वाढदिवसाला जात होते, पण हे सेलिब्रेशन आता अधुरच राहिलंय. ahmedabad विमान दुर्घटनेनंतरच्या या कहाण्या मन हेलावून टाकणाऱ्या आहेत. पुढचे कित्येक दिवस या आघाताचा धक्का विसरता येणं शक्यच नाही. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.